नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील तीन जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांसाठी 9 हरकती दाखल, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची माहिती. सातारा जिल्हा परिषदेचे व कोरेगाव तालुक्यातील पंचायत समितीचे प्रारूप, गट व गण रचना काही दिवसांपूर्वी प्रकाशित करण्यात आली होती. प्रकाशित केलेल्या गट व गणरचनांवर हरकती दाखल करण्याच्या अंतिम मुदतीत सोमवार दिनांक 21 जुलै अखेर 3 जिल्हा परिषद गट व 4 पंचायत समिती गणांसाठी एकूण 9 हरकती सूचना दाखल करण्यात आल्या आहेत, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी मंगळवारी दुपारी 4 वाजता दिली. पुणे विभागीय आयुक्त यांच्यासमोर दिनांक 28 जुलैपासून हरकती सूचनांवर सुनावणी होणार आहे. वाठार स्टेशन सातारा रोड कुमटे गटासह आंबवडे संमत वाघोली सातारा रोड कुमटे गुणवरे गणासाठी हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. आंबवडे संमत कोरेगाव या गावाचा वाठार स्टेशन गट आणि आंबवडे संमत वाघोली गणात समावेश करण्यात आला आहे. त्याऐवजी या गावाचा समावेश सातारा रोड गट आणि सातारा रोड गणामध्ये करावा, अशी मागणी करणाऱ्या एकूण 6 हरकती दाखल झाल्या आहेत. चंचळी घाडगेवाडी या गावाचा समावेश सातारा रोड गट आणि सातारा रोड गणामध्ये झाला आहे. त्याऐवजी या गावाचा समावेश कुमटे गट आणि कुमटे गणामध्ये करावा, अशी एक हरकत दाखल झाली आहे. रुई बोरजाईवाडी या गावांचा किनई गणऐवजी कुमटे गणामध्ये समावेश करण्यात आला आहे, अशी मागणी करणारी एक हरकत दाखल झाली आहे. त्याचबरोबर भीमनगर दरे या गावाचा समावेश सातारा रोडऐवजी आंबवडे संमत वाघोली गणामध्ये समावेश करावा, अशी एक हरकत दाखल झाली आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी दिली.